काल मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी मोडणीमध्ये घटना घडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं स्वागत फलक जे लावण्यात आलेलं होतं ते कोणीतरी अज्ञात व्यक्तीने माथे फिरून या ठिकाणी दोन digital बोर्ड फाडले होते आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आल्यानंतर काल मध्यरात्री 12:30-1 वाजेपर्यंत समाज बांधवांनी या ठिकाणी या श्री स्वामी समर्थ चौकामध्ये ठाण मांडत आरोपींना जोपर्यंत अटक केली जात नाही, आरोपी शोधले जात नाहीत तोपर्यंत ठाण मांडलं होतं. आणि त्यानंतर आज सकाळी मोडनिंब बंदचं आवाहन करत या ठिकाणी समाज जो आहे तो रस्त्यावरती उतरलेला आहे. आता श्रीदत्त चौकातली दृश्य आपण पाहतोय. खर तर कालपासून साधारणपणे सायंकाळपासून ते रात्री 1-1:30 वाजेपर्यंत हा सगळा प्रकार घडलेला होता आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झालेलं होतं. परिसरातील CCTV चे फुटेज जे आहेत ते तातडीने तपासण्यात आले होते आणि याबाबतची फिर्याद बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील ओहोळ यांनी जे टेंभुर्णी पोलीस स्टेशनला देण्यात आली होती. रात्री टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil असतील, करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील असतील आणि सर्व पोलीस कर्मचारी रात्रीपासून या ठिकाणी ठाण मांडून होते. आणि आता दत्त चौकात या ठिकाणी सकाळी मोडनिंब शहरातून निषेध रॅली काढत या ठिकाणी आता रस्त्यावरती या दत्त चौकातल्या चौकामध्ये आता सध्या तरी समाज बांधव एकत्रित आलेला आहे. काल रात्रीपासून पोलीस प्रशासन आणि सर्व समाजातील लोकांनी शांततेचं आवाहन केलेलं होतं. आता या निमित्तानं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी समाज या चौकामध्ये उतरल्याचं पाहायला दिसतंय. आपण त्याची थेट दृश्य पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये तर अख्ख्या भारतामध्ये जगात बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी होते.
खरं तर 14 एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते आणि या जयंती उत्सवाच्या निमित्तानं
त्यामुळे 152 देशात बाबासाहेबांचा नामघोष होतो आणि असं होत असताना आपलं गाव कुठेतरी महाराष्ट्रात चुकीच्या दिशेने पुढे जाऊ नये म्हणून माझी सर्व पोलीस
ठिकठिकाणी चौकात रस्त्यावरती फलक लावले जातात स्वागत करण्यासाठी. आणि त्यानंतर काल हा मोडनिंबमध्ये प्रकार घडलेला होता आणि त्यानंतर मोडनिंबमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं.
व्यापाऱ्यांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आजच्या बंदमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचंय.
परंतु सर्वांनी शांततेचं आवाहन करत कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता या ठिकाणी मोडनिंब बंदचं आवाहन करण्यात आलं होतं.
त्यामुळे हा बंद आपण ताकद पार पाडू आणि लवकरात लवकर तपासायला लावावा एवढी विनंती करतो.
त्या आव्हानाला प्रतिसाद देत सकाळपासून मोडनिंबकरांनी बंद पाळलेला आहे आणि आता या दत्त चौकामध्ये या ठिकाणी रस्त्यावरती समाज बांधव ठाण मांडून बसलेला आहे.
जय महाराष्ट्र, जय हिंद.
जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच सर्वच महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. काल जो प्रकार झाला मोडनिंब येथे अतिशय निंदनीय होता. ज्यावेळेस आम्हाला समजलं की मोडनिंबमध्ये एका माते फिरू नये किंवा त्याच्यामध्ये कोण असेल ते, त्याने ब्लेड मारून बाबासाहेबांचा digital याला गालबोट लावलेला आहे. त्या क्षणाला असं वाटलं तळपायाची आग मस्तकाला भिडले, अंगातील सर्वच अवयव एकवटले व रक्ताचा शहारा सबंध शरीरामध्ये वाहू लागला. त्या क्षणी वाटत होतं त्या मातापिरूला जाऊन पकडावं व मारून टाकावं. आता पोलीस प्रशासन आहे, सर्वजण आहे. या क्षणाला वाटत होतं जो दिसेल तो जेणे केलंय त्याला जागीच ठार मारावं असं वाटत होतं. परंतु काल आठवड्याचा बाजार होता, प्रचंड गर्दी होती. या गर्दीचा फायदा उठवून कुणीतरी मातेभर येऊन मोडनिंबचं जे शांतता अबाधित असणारं गाव, सर्व धर्म संभव असणार असं हे आपलं गाव, याला गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल त्याच्यामध्ये दुसरं सुद्धा षडयंत्र असू शकतं. आपण पाहिलं आहे भगवादळ ग्रुप असेल यांच्या जयंतीमध्ये, शिवजयंतीमध्ये बाबासाहेबांचं गाणं वाजलं जातं व याची सबंध महाराष्ट्र नोंद घेतो. हेही गावानं विसरू नये, तसेच भीमसैनिकाने विसरू नये. म्हणजे कोणत्या तरी जातीचा येतो तो बाबासाहेबांचा digital पडतो असं होत नाही. तो नक्कीच कोणत्याही जातीचा नाही, कोणत्याही धर्माचा नाही, कोणत्याही पंथाचा नाही, तो माते बिरूच आहे. त्याची जात बघितली जाणार नाही, त्याला शिक्षा केली जाणार आहे. कालच साहेब स्वतः आलते, डीवाय साहेब देखील आलते, PI साहेब आलते. सबंध रात्रभर पोलीस प्रशासन आपल्या या शोधामध्ये आहे. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करण्याचा प्रयत्न चालू आहे. सर्वच त्या ठिकाणचे DVR काढून घेतलेले आहेत व पोलीस तपास प्रथम क्रमांकाने आपल्या या घटनेसाठी दिलेला आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा जर गालबोट लागला तर सबंध जगामध्ये याची बातमी जाते, महाराष्ट्र पेटला जातो, भारत पेटला जातो. याच्यामुळे पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. मला वाटतं अर्ध्या तासामध्येच सर्व पोलीस बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि तपासाला सुरुवात देखील केलेली आहे. याच ठिकाणी कालच FIR सुद्धा नोंद केलेली आहे. त्या पद्धतीने आरोपी कसा शोधला जाईल याचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. पोलीस बांधवाबरोबरच आपले भीमसैनिक देखील तो DVR CCTV check करण्याचं काम करत आहे.
मला सर्व भीमसैनिकांना विनंती आहे की आपल्याला भयंकर राग आलेला आहे. राग येणं साहजिकच आहे. राग नाही आला तर आपण माणूस कसला, आपण शंडावं. परंतु ही घटना आपल्याला आरोपी पकडायचा आहे, तो योग्यरित्या तपास केला जाईल. कारण की भारतीय संविधानाप्रमाणे देश चालतो व संविधानामध्ये अनेक तरतुदी आहेत, प्रोसिजर आहे, कायदा आहे आणि कायदा मानणारे आपण बांधव आहोत. या भारतामध्ये सगळ्यात जास्त जर कायद्याचं पालन करण्याचं, संविधानाचं रक्षण करण्याचं जर कोण करत असेल तर आंबेडकरी चळवळ असेल. आंबेडकरी जात नाही तर आंबेडकरी चळवळ. या चळवळीमध्ये अनेक जण जाती धर्माचे लोक आहेत, ते संविधान मानतात व संविधानानुसार देश चालतो. तिसरी का चौथी घटना आहे की जयंतीच्या पुढे, यात्रेच्या पुढे कोणीतरी काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मोडनिंबची शांतता अबाधित राहू नये. कोणाचा तर माणूस असू शकतो, आपण म्हणत नाही की ही अनावधानाने झालेला आहे, कारण दोन digital फाडलेले आहेत समोरासमोर. हे जाणून बुजून केलेला प्रकार आहे असं प्रथम दर्शनी वाटतं, परंतु हे कोण करणार आहे त्यांना तर शोधलं पाहिजे, त्याला पायबंद झाला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, याच्याशी सर्वजण आपण सहमत आहोत. आज आपल्याला मोडनिंब गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध झालेला आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये बातमी देखील गेलेली आहे. तर पोलीस बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे 24 तासामध्ये आरोपी पकडला पाहिजे, कारण हे प्रकरण जे आहे ते चिघळत जाणार आहे. उद्या 14 एप्रिल आहे, महामानवाची जयंती आहे, सोलापूरची मिरवणूक आहे, कुर्डवाडीची मिरवणूक आहे, टेंभुर्णीची मिरवणूक आहे. ही घटना वाऱ्यासारखी पसरणार आहे. आमच्या बरोबर या पोलीस प्रशासनावर देखील एक प्रेशर वेगळं निर्माण होत आहे. त्याच्यामुळे तातडीनं आरोपी पकडावा, त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, त्याला मोक्का लावावा. त्याचबरोबर देशद्रोहाचा गुन्हा देखील त्याच्यावरती लावणं गरजेचं आहे, कारण ज्या महामानवाने लोकशाहीसाठी मोफत असं संविधान दिलं, त्या संविधानानुसार देश चालतो. अख्ख्या जगामध्ये अनेक संविधान, अनेक कायदे तयार झाले, पण कोणताही संविधान, कोणताही कायदा आजपर्यंत टिकला नाही. फक्त भारतामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान आज तागायत टिकत आहे, कारण की त्या संविधानामध्ये सर्व जाती धर्माचा तरतूद आहे, सर्वांना समान न्याय देण्याचं काम दिलेलं आहे. माता भगिनी, महिला भगिनींना देखील बाबासाहेबांनी प्रथमतः प्राधान्य दिलेलं आहे. अशा संविधाना निर्मात्याला जर गालबोट लावण्याचा जर प्रयत्न करत असतील कोण, तर कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आजच्याच आरोपीला अटक करावी, मी एवढी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
विश्वबंधुत्वाचा, मानवतेचा संदेश देणारे महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व परिवर्तनवादी विचारांच्या महापुरुषांना या प्रसंगी विनम्र भावे अभिवादन करून काल जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राचं काही ठिकाणी त्या बोर्डाची विटंबना करण्याचा प्रयत्न केला, असा प्रयत्न करणारा जो कोणी समाजकंटक असेल, नराधम असेल, त्याचा शोध घेऊन त्याच्यावरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार सोबतच देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्या आरोपीवर आणि त्या आरोपीच्या पाठीमाग कुणाचं डोकं आहे का याचाही शोध या ठिकाणी पोलीस प्रशासनानं घ्यावा, की जेणेकरून कडक कारवाई केल्यानंतर भविष्य काळामध्ये या मोडणीमध्ये कोणत्याही महापुरुषांच्या तैलचित्राची विटंबना केली जाणार नाही. यासाठी पोलीस प्रशासनानं वेळीच पावलं उचलून आणि पोलीस प्रशासनाला गावकऱ्यांनी, कारण जो कोणी समाजकंटक असेल कुठेतरी या गोष्टीची थोडीफार चर्चा होईल, किंबहुना कुणी तर त्याला पाहिलेलं असेल, सीसीटीव्हीच्या माध्यमातून तर शोध घेण्याचं काम चालूच आहे, परंतु हा रस्ता या गावातील प्रमुख मार्ग असल्यामुळं अनेक लोकांची ये जा असते आणि बोर्डाच्या आसपास कुणी येणाऱ्या जाणाऱ्याने जर असा कोण कृत्य करत असताना पाहिला असेल तर लागलीच त्यांनी ताबडतोब या ठिकाणी पोलीस प्रशासनाला त्या इसमाबद्दल माहिती द्यावी, त्याचं नाव गुप्त ठेवतील या ठिकाणी साहेब, अशी मी त्यांनाही सूचना या निमित्तानं करतो. परंतु आपण सर्व ग्रामस्थांनी गावकऱ्यांनी जर सहकार्य केलं तर निश्चित तो समाजकंटक आणि त्याच्या पाठीमागं कोणाचं डोकं असेल तर तोही या ठिकाणी सापडेल, जेणेकरून अशा प्रवृत्ती वेळीच गाडल्या जाणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर करमाळा विभागाचे DYSP Patil साहेब असतील, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, तातडीने या घटनेची दखल घेऊन त्यांनी रात्री 2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व आपल्या स्टाफ सोबत अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपणही आपल्या सर्व भीमसैनिकांना, संविधानप्रेमी नागरिकांना आणि मोडनिंबकरांना विनंती करतो की या घटनेच्या संदर्भामध्ये जी काही कुणाला माहिती पुसटशी मिळाली तर त्यांनी ताबडतोब ती माहिती आमच्यासारख्याकडे असेल, कार्यकर्त्याकडे, सर्व कुठल्याही पदाधिकाऱ्याकडे द्या, पोलीस प्रशासनाकडे द्या, जेणेकरून तो समाजकंटक आणि ज्याने ही घटना केली त्याला शिक्षा होईल. आपण मोडनिंबमधील सर्व व्यापारी बांधवाचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व व्यापाऱ्यांनी या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आवाहन करण्याच्या पूर्वीच सर्वांनी आपापली दुकानं बंद करून या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी आपलं व्यवहार बंद ठेवून या आपल्या संवेदनशील विषयामध्ये या घटनेचा निषेध म्हणून सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. भीमसैनिकांनी कोण असा नराधम असेल त्याचाही शोध घ्यावा अशाही पद्धतीचं आवाहन करतो. थांबतो. जय भीम, जय जय शिवराय.
आणि प्रत्येक जे महापुरुषाची विटंबना होते, गेल्याच एक महिन्यापूर्वी कोरडकरने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानास्पद संभाषण आपण ऐकलं. महाराष्ट्रामध्ये नेहमी दोन महापुरुषाची विटंबना नेहमी केली जाते, एक छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. कारण त्या लोकांना माहित आहे हे दोन समाज जागृत समाज आहेत आणि हे लगेच रस्त्यावर येतात आणि ह्या रस्त्यावर आल्याच्या नंतर ह्या लोकांचे जे युवक आहेत शिक्षण घेतात त्यांना जाणीवपूर्वक अडकावलं जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी असं षडयंत्र केलं जातात. परभणीमधील घटना असेल की पंजाबमधील घटना असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याची विटंबना केली आणि सांगितलं की मातुफिर आहे. त्याला बाबासाहेबांच्या संविधानाची प्रत होती, प्रतिकृती होती, त्याच्यापर्यंत जाण्या मातुफिर प्रत्येक ज्या महापुरुषाच्या हे विटंबना करतो तो मातुफिर कसा असू शकतो, कारण त्यांना महापुरुषच कसा कळतो, ही जाणीवपूर्वक केलं जात आहे. त्यामुळे जी मोडनिंबची घटना आहे साहेब, त्या घटनेचा जो मास्टर माइंड आहे, जो आरोपी आहे, ते शोधणं खूप महत्वाचं आहे. कारण आपल्याला शांतता या भागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पण ठेवायची आहे. कारण या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये ज्यावेळेस संविधान लिहिण्यासाठी हातामध्ये घेतलं त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या जाती नष्ट केल्या. 3743 जातींचा एक प्रवर्ग केला, OBC, other backward class. Babasaheb आंबेडकरांनी या देशामध्ये 1700 जातींचा एक प्रवर्ग केला, शेड्यूल कास्ट, अनुसूचित जाती. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एक तिसरा प्रवर्ग केला, शेड्यूल ट्राईब्स, गुन्हेगारी जाती. म्हणजे भारतामधील 6000 जातींना बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तीन प्रवर्गामध्ये आणले आणि या देशामधल्या जाती नष्ट केल्या. या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला जो ज्यांनी विटंबना करतात त्याही लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 19व्या कलमानुसार सर्वांना बोलण्याचा अधिकार दिला. महिलांसाठी कोड बिल आणलं. या देशाचा संविधानात जे हे देश चालतो, ग्रामपंचायत पासून असू द्या, लोकसभेपर्यंत असू द्या, संविधानावर चालतो. अशा महामानवाची विटंबना करणारा हा जो नासका कोण असेल, मादरचोद कोण असेल, त्याला तात्काळ बेड्या घाला, त्याच्यावर मोका लावा, त्याच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, तात्काळ त्याची चौकशी करा. आणि आपण रात्रीच पाटील साहेब असतील, DYSP साहेब असतील, यांनी तात्काळ अर्धा तासामध्ये मोडनिंबला येऊन सर्व यंत्रणा हातात घेऊन CDR वगैरे नेलेले आहेत. आरोपींनी कितीही विचार केला असेल की मी त्यामध्ये गावणार नाही, पण पोलीस यंत्रणा आहे, ती पोलीस यंत्रणा त्याला शोधून काढेल. आणि साहेब, ज्यावेळेस तो आरोपी सापडेल, ज्या चौकामध्ये तो digital फाडलेला आहे त्याच चौकामध्ये त्याला घेऊन या आणि तुम्ही मारा. आमची कुठलीही कार्यकर्ते मारणार नाहीत, पण तुम्ही त्याला सजा त्याच चौकामध्ये दिली पाहिजे. आणि सर्वांना विनंती करतो, व्यापारी वर्गांना विनंती करतो की आपण आजच्या दिवस सहकार्य करावं, कारण बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व महापुरुष असतील, या महापुरुषांची विटंबना करण्याचा प्रकार या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणात घडत आहे. यासाठी आपल्या भागामध्ये असा प्रकार घडू नये याच्या निषेधार्थ आपण सर्वांनी बंद ठेवावे आणि आपण भीमसैनिकांनी पण सर्व सर्व व्यापाऱ्यांना सहकार्य करावं. एखाद्याने जर उघडा असेल तर शांततेत जाऊन सांगा बंद करा म्हणून. आणि पोलीस यंत्रणांना खूप सहकार्य केलेले आहे, फक्त आता त्यांनी आरोपी शोधून काढावं एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
पहिल्यांदा सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो व कालचा जो मोडणीमध्ये प्रकार घडला त्याचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो ग्रामस्थ मोडणीच्या वतीने व madha तालुक्याच्या वतीने. मला एक सांगायचं आहे, गेल्या वर्षी सुद्धा झेंड्याचा प्रकार घडला, ह्या वर्षी सुद्धा digital जाणून बुजून फाडण्याचा प्रयत्न केला. जर सदाना कदा असं होत असेल तर <clears throat> मला एक सांगायचं आहे, जो कोणी ह्याच्या मागे असेल त्याला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण <clears throat> जो जर सारखा प्रकार करत असेल तर त्याला देशद्रोहाचा तर गुन्हा दाखल होईलच होईल, पण फाशीची सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. कारण भीमा कोरेगावचा इतिहास बघितला तर भीमा कोरेगावच्या लोक बघितला तर एक जणाने 500 जण कापली होती. तर आम्हाला सीतालाच मार व्हायला सांगू नका, नाहीतर अन्यथा आम्ही सीतालाच मार झालो तर एका एकाला कसं काय करायचं, काय शिक्षा द्यायची हे आम्ही दाखवून देऊ. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
काल मुन्नीम येथील स्वामी समर्थ चौकामध्ये अज्ञात माथे फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं लावण्यात आलेलं digital flex वरती काहीतरी गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालपासून पोलीस प्रशासन मुन्नीमध्ये ठाण मांडून आहे. त्या संदर्भात समाज रस्त्यावरती उतरलेला होता, ठाण मांडून होता आणि समाजाची मागणी होती की आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावं आणि ती मागणी लावून धरून आज सकाळी सुद्धा निषेध शहरातून निषेध रॅली काढण्यात आली आणि त्यानंतर या ठिकाणी दत्त चौकामध्ये निषेध सभा सुद्धा संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil साहेब असणार आहेत. आपण त्यांच्याकडून तपासाच्या दृष्टिकोनातून काय नेमकी प्रक्रिया किंवा तपास कशा पद्धतीने सुरू आहे ते जाणून घेणार आहोत. साहेब, स्वागत आहे आपलं. खरं तर काल मध्यरात्री 2:30 3-4 वाजेपर्यंत हा सगळा प्रकार सुरू होता आणि पोलीस प्रशासन सर्वांना सोबत घेत जातीनं यामध्ये लक्ष घातलेलं होतं. काय नेमकी तपासाची दिशा कशा पद्धतीने सुरू आहे सध्या?
काल रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचं दोन बॅनर्स हे दोन तीन ठिकाणी फाटलेले आहे. तर त्या अनुषंगानं एखाद्या समाजकंटकाकडून हे कृत्य झाल्याचं असं प्रथम दर्शनी दिसत आहे. त्या अनुषंगानं तपास चालू आहे. आमच्या 4 टीम यामध्ये कार्यरत आहेत. त्या अनुषंगानं संपूर्ण ह्या शहरामधील जे काही CCTV footages आहेत ते सध्या चेक केले जात आहेत. ते बॅनर्स लावल्यापासून आणि ते घटना घडेपर्यंत या अनुषंगानं ते CCTV footage check केले जात आहेत. जो कोणी यामध्ये असेल त्याला 100% ह्यामध्ये कुठल्याच प्रकारे त्याला स्पेअर केलं जाणार नाही. त्याला तात्काळ याच्यामध्ये कठोरात कठोर शिक्षा होईल या अनुषंगाने पोलीस आमचं डिपार्टमेंट सध्या प्रयत्नशील आहे.
मोडनिंब खरं तर शांततेचं गाव आहे. गेली 2-3 वर्ष झालं आपण टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या या गावाचा कारभार पाहत आलाय. आता ही अशा घटना वारंवार मोडनिंबमध्ये वाढत चालल्या आहेत. पोलीस प्रशासनावरती तणाव येतोय, ताण येतोय आणि नेमकी उपाययोजना काय? सरकारची भूमिका तर आहे, पण पोलीस प्रशासनाकडनं काय ठोस उपाय पावले उचलली जाणार आहे?
यामध्ये मोडनिंब मी ह्या ठिकाणी 2 वर्ष काम करताना एक अनुभव आला की सर्व लोक या ठिकाणी सर्व धर्मीय लोक अतिशय चांगल्या प्रकारे जातीय सलोख्याने एकत्र राहत आहेत. ही कालची जी घटना आहे ही घटना बघितली तर एखाद्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या अनुषंगाने हे कृत्य वाटत आहे. जो कोणी आहे यामध्ये ज्या प्रकारे ही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या मुळाशी जाणं अतिशय आवश्यक आहे. पोलीस प्रशासन ताण आहे, 100% गोष्ट खरी आहे, पण ताण जरी असला तरी शेवटी सध्या त्याच्या मुळाशी जाणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही 100% प्रयत्नशील आहोत आणि राहू.
काल जो मोडनिंबमध्ये प्रकार घडलेला आहे, पोलीस प्रशासनावरती ताण जरी असला तर निश्चितपणानं असा जो कोणी आहे त्याच्यावरती निश्चितपणे त्याचा शोध घेऊन कारवाई करू आणि लवकरात आरोपीला अटक करू, हे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीनं PI Deepak Patil यांनी सांगितले. त्याचबरोबर मोडनिंबकरांना किंवा इतर तालुक्यातील असतील अशा घटना घडत असतील तर समाज बांधवांनी सर्वांनीच शांततेचं सहकार्य राखावं असं देखील आवाहन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.